तर कृषीमंत्री Manikrao Kokate यांना जामीन मंजूर झालेला आहे. यावेळी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Manikrao Kokate यांना 2 वर्षांची शिक्षा नुकतीच सुनावण्यात आली होती, परंतु आता त्यांना या प्रकरणी जामीन मंजूर झालेला आहे. जामिनासाठी त्यांनी अर्ज केला होता, तो अर्ज मंजूर झालेला आहे. कृषीमंत्री Manikrao Kokate सध्या जामिनावर आहेत आणि त्यांना 2 वर्षांची शिक्षा झाली होती, त्यामुळे त्यांची आमदारकी रद्द होणार का असा प्रश्न उपस्थित झालेला असताना आता मात्र Manikrao Kokate यांना जामीन मंजूर झालेला आहे. Manikrao Kokate हे कृषी मंत्री आहेत. गेल्या 28 वर्षांपूर्वीच्या एका प्रकरणामध्ये त्यांना न्यायालयानं 2 वर्षांची शिक्षा सुनावली आणि यासाठी त्यांनी जामिनासाठी अर्ज केल्यानंतर त्यांना जामीन मंजूर झालेला आहे. कृषीमंत्री Manikrao Kokate यांना अखेर जामीन मंजूर झालेला आहे. न्यायालयानं त्यांचा जामीन अर्ज जो आहे तो मान्य केलेला आहे आणि त्यांना जामीन दिलेला आहे. Manikrao Kokate यांना जामीन मंजूर झालेला आहे. कोकाटेंचं मंत्रिपद जाणार का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. 2 वर्षांची त्यांना शिक्षा सुनावण्यात आलेली आहे आणि या प्रकरणी आपण बघतोय त्यांना जामीन मंजूर झालाय. अभिजित सोनावणे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. अभिजित, काय अधिकची माहिती आहे? कोकाटे यांना जामीन मंजूर झालाय, न्यायालयानं काय म्हटलंय?